वर्किंग प्रेसिडेंट चेस असोसिएशन नागपूर नागपूर करान करता एक अभिमानास्पद अशी जी आज एक न्यूज आलेली आहे आत्ता जस्ट संपलेल्या मॅचमध्ये जी दिव्या देशमुख नागपूरची जी गोल्डन गर्ल आहे तिने जो विन मिळवलेला आहे एक अतिशय एक्सपिरियन्स कोनेरू हम्पी बरोबर तर ही एक नागपूरकरांकरता सर्व महाराष्ट्रीयन जेवढे चेस लवर्स आहे त्यांच्याकरता एक अभिमानास्पद अशी बाब आहे आणि त्याचबरोबर तिला ग्रँडमास्टर टायटल पण या विनच्या निमित्ताने मिळालेला आहे ती पण एक महत्त्वाची एक लँडमार्क अचिव्हमेंट आहे दोन दिवस टाई ब्रेक झाला दोन दिवस मध्ये गेलं दोघेही खेळाडू हे ॲक्च्युली इंडियन टीमचे दोघेही आपापसात आप खेळणारे असे प्लेयर्स आहे एक टीम मेंबर्स आहेत पण इथे इंडिव्हिज्युअल होती दोघंही आपल्या आपल्या रिस्क न घेता समोर क्लासिकलमध्ये दोन्ही ड्रॉ झाल्या पहिल्या रॅपिडमध्ये पण थोडी रिस्क घेतल्या गेली पण अगदी खूप रिस्क नाही घेतल्या गेली पण सेकंड जो डिसायडर गेम आहे त्याच्यामध्ये दोघांनी रिस्क घेतली आणि शेवटी एंड गेममध्ये दिव्यानी चांगला विन काढला एंड गेममध्ये नेऊन रुक एंडिंगमध्ये कोनेरू आणि काय फरक बघत होतो फरक हा आहे की दिव्या दिव्या जी आहे दिव्या एक युथफुलनेसचं एक प्रतीक आहे एक लहान आहे वयानी एकोणीस वर्षाची आहे ती हम्पी जी आहे ती अडतीस वर्षाची आहे निश्चित तिला खूप चांगला एक्सपिरियन्स आहे तिच्याजवळ पण दिव्याला पण आता त्या लेवलचा खेळण्याचा भरपूर एक्सपिरियन्स असल्यामुळे शेवटी तिने सगळ्या गोष्टीवर मात करून शेवटी जी एक्सपिरियन्स आहे त्याला बाजूला करून शेवटी विण काढला आणि सगळ्यांना एक आनंदाचा क्षण आपल्याकरता सगळ्यांना दिला आता तिला डॉक्टर साहेब येतातच आहे डॉक्टर साहेबांनी एकदा तिचे वडील आई तर तिच्याबरोबरच आहे जेव्हा केव्हा वापस येतील त्यावेळेला आम्ही सगळी ती वेळ घेऊन एक चेस असोसिएशन नागपूर नागपूरतर्फे तिचा एक चांगला जंगी सत्कार करायची भावना आहे